असं आहे की त्या धनंजय मुंडे सोबत निवडणुकीच्या आधी रात्री मध्यरात्री तुमची भेट झाली होती, त्याबद्दल तुम्ही कधी काय बोलले नाही. काय त्याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला म्हटलं होतं जरा सांगा आता, या असं तर टोळी वाटतं तुम्हाला.
आणि टोळी वाटत आहे तुम्हाला वाटत नाही सांगाल काय ते काय हे थोडंच आहे. त्या टायमाला म्हणलो होतो मी आता, मी का नाही म्हणलो काय?
काय म्हणले? नाही मग काय बोलणं झालं की काय अजून पुढे होता
काय बोलणार त्या टायमाला? दुसरं काय असतंय तुम्हाला माहित नाही. दुसरं काय तेच ना सांभाळा अमकं तमकं, दुसरं काय असतंय त्या टायमाला काय बोलणं असतं?
सांगा ना मग आता.
आणि मी थोडंच गेलतो तो आलता.
निवडणुकीत सांभाळा असं म्हणत होते.
अरे तेच काही आता कोण आलेलं नको सांभाळा म्हणून जाऊ दे. हा तोच काय आलेला कोण नाही म्हणून तिथं आलेला कोणचा म्हणून नाही सांभाळा. मग तिथं काय होतं, तिथं काय वाटत होती होय? खरी खोबरं वाटत होतो आम्ही तिथं. तिथं होतं काय, तिथं कोणी पण येत होता प्रत्येक वर. पण इतकं नीच वृत्तीची टोळी असेल त्या टायमाला आम्हाला तरी काय माहिती.
त्यासोबत कराड पण होते वाटतं, वाल्मिक कराड पण.
हा मग होतच होता का म्हणजे काय ते काय प्रधानमंत्री आहे काय? अरे मला माहित नाही ते काय झालं. ते आलं रातची आणि आम्ही म्हणलं काय भेटायचं नाही, पण ते थांबलेले होते बाहेर. पण ते बरं ते थांबलेले लय वेळ असल्यामुळं मी कसं आहे मला हृदय माणूस की म्हणलं अरे बरोबर करा जाऊ दे घ्या भेट. तर त्यांनी सांगितलं, त्या धनंजय मुंडे सांगितलं ह्यो सरमाडे म्हणून काय काय ना हा ते म्हणून.
करा.
अरे म्हणलं हे का ते हार्वेस्टरचे पैसे पुढे द्यायला माहित नव्हतं. मग ते लगेच बाहेर ही लागली. आम्ही म्हणतो दुसरं काय आहे तिथं माझ्याजवळ तेवढं एकच. तिथं येणारा प्रत्येक माणूस निवडणुकीच्या काळात आल्यावर काय मागणार, माझ्याकडे ध्यान राहून द्या बाबा.
प्रचाराला येऊ नका.
हा प्रचार येऊ नका, टप्पर कोणाच म्हणायची या महाराष्ट्रात कोणा टप्पर आहे आपल्याला म्हणायची येऊ नका. आमचं जुळलं नाही त्यांचं कुठं? आपण हे बघा एवढं सांगितलं म्हणल्यावर ते खोटं बोलून का मीडियाला मी किती खोटं विचारलं तरी येऊ नका म्हणायची टप्परच नाही आपल्याला कोणाचीच.